शेतकरी मित्रांनो, राम राम. पुनश्च एकदा स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्र नितिन पाटील, कृषी सेवा केंद्र, सेनगाव. मागच्या वेळेस आपण हळदीबद्दलचा व्हिडिओ टाकला होता. सर्व शेतकरी मित्रांनी तो खूप आवडीने बघितला आणि त्यांनी त्यांना सांगितलेले जे प्रोडक्ट आपण सांगितले तर त्यांचा रिझल्ट शेतकरी मित्रांना खूप छान प्रकारे आला. बऱ्याच शेतकरी मित्रांचे फोन आले की यावेळेस आम्हाला कपाशीवरील समस्येबद्दल एक व्हिडिओ टाका आणि त्याचा उपाय काय करायचा तर त्याबद्दल माहिती द्यावी. तर थोडक्यामध्ये एक व्हिडिओ बनवूया आपण आज कपाशीबद्दल आणि त्यामध्ये 2 ते 3च प्रोडक्ट बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीवर बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या असतात. तर कपाशी पिकात समस्या अनेक, उपाय मात्र एक, अशा प्रकारचे एक अद्भुत उत्पादन आदामा कंपनी घेऊन आली मार्केटला. त्याचं नाव आहे ट्रासिड. तर थोडक्यामध्ये माहिती घेऊया की ट्रासिड हे कुठल्या कुठल्या प्रकारच्या समस्येवर नियंत्रण करते ते. तर कपाशीमध्ये सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे ती माव्याची असते. मावा हा पांढरा आणि काळा या दोन प्रकारामध्ये मिळतो. तर पांढरा आणि काळा मावा या दोन्हीच्या याच्यावरती प्रभावीपणे नियंत्रण ट्रासिड हे अत्यंत प्रभावीपणे करते. प्रोडक्ट हे याच वर्षी लॉन्च झालेलं आहे, त्यामुळे याचं जे काय म्हणतात त्याला पेटंट, हे प्रोडक्ट आहे आदामाचं पेटंट, त्यामुळे याच्यावरती आपण डोळे लावून विश्वास ठेवू शकतो. ट्रासिड हे पांढरा मावा, काळा मावा, त्यानंतर थ्रिप्स, त्याला आपण तुळतुडे म्हणतो मराठीमध्ये, तुळतुडेसुद्धा नियंत्रण करते. कपाशीवरील फुलकिडेसुद्धा ट्रासिड नियंत्रित करते. कपाशीवरील पांढरी माशी, पांढऱ्या माशीसाठी आपण सुरुवातीपासून कापसावरती, सोयाबीनवरती प्रत्येक याच्यावर परेशान असतो. तर ट्रासिड हे असं एक प्रभावी औषध आहे, अभूतपूर्व औषध आहे की ते आपला पांढरी माशी तसेच पांढरी माशीसोबत पांढऱ्या माशीचे पिल्ले आणि प्रौढ अवस्थेमध्ये आणि बाल्यावस्थेमध्ये सगळ्या प्रकारच्या अवस्थेवरती जी पांढरी माशी आहे त्याच्यावरती ट्रासिड हे अत्यंत प्रभावीपणे काम करते. त्यानंतर आता मुद्दा आला थ्रिप्ससाठी पण बरेच प्रोडक्ट मार्केटला आहेत, पांढऱ्या माशीसाठी कॉम्बिनेशनमध्ये मार्केट आहेत. याच्यासोबत समोरचा जो मुद्दा आहे, ट्रासिड हे आपल्या कपाशीवरील बोंडाळी, त्यानंतर कपाशीवरील अमेरिकन अळी, त्यानंतर कपाशीवरील बोंडे पोखरणारी अळी याचंही अत्यंत प्रभावीपणे काम करते. म्हणजे आपल्या कपाशीवरील मावाही चालला, तुडतुडेही चालले, आपल्या पांढरी माशी चालली, पांढऱ्या माशीचे पिल्लेही चालले, त्याच्यातील पिल्ले अवस्थेतली अवस्था आणि प्रौढ अवस्था या सगळ्या अवस्था नियंत्रण व्हायला सोबतच आपली कपाशीवरील बोंडाळी, त्यानंतर गुलाबी बोंडाळी, अमेरिकन अळी आणि त्यानंतर बोंडे पोखरणारी अळी या सगळ्या अळ्यापासून आपल्याला नियंत्रण मिळतं. त्याच्याही समोर उंटाळी म्हणजे आपण त्याला शेंडाळी म्हणतो, उंटाळीचंही नियंत्रण ट्रासिडमुळे होतं. आणि तंबाखूचे पाने खाणारी अळी असते, तंबाखूच्या पाने खाणाऱ्या अळीपासूनही ट्रासिड नियंत्रण करतं. असं हे बहुउपयोगी औषध आदामाने आपल्याला दिलेलं आहे. तर याचा आपण कपाशीसाठी चांगल्या प्रकारे उपयोग घेऊ शकतो. याचा जो डोस आहे हा डोस आपल्याला प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 20 mlचा आहे. म्हणजे 15 लिटर पाण्याला 20 ml म्हणजे 1 लिटर पाण्याला 1.5 ml घ्यायचं आपल्याला, 10 लिटर पाण्याला आपल्याला 15 ml घ्यायचं आहे आणि 15 लिटर पाण्याला 20 ml घ्यायचं आहे. त्याला ट्रासिडबद्दल तुम्हाला माहिती मिळाली आणि याच्याबद्दल तुम्हाला घटकाबद्दल माहिती देतो. याच्यामध्ये डायफेनथोरॉन 40% आणि स्पॅनेटोराम 5% SC फॉर्ममध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचं फॉर्म्युलेशन सांगितलं आहे आणि हे जे फॉर्म्युलेशन आहे हे दुहेरी याच्यामध्ये असल्यामुळं म्हणजे आपण काय म्हणतो त्याला मोड ऑफ ॲक्शन ही स्पर्शजन्य पण आहे आणि पोटविष पण आहे, त्यामुळे चांगलं प्रभावी काम करतं. आणि हे जे युरिया बेस प्रोडक्ट असल्यामुळे याच्यामध्ये थायोयुरिया एक घटक असतो प्रोडक्शन असताना, तर थायोयुरिया बेस असल्यामुळे झाडावरील आपला हिरवेपणा टिकून राहतो आणि झाडावरील हिरवेपणा टिकून राहिल्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही चांगली जलद गतीने होते, त्यामुळे झाड आपले पिवळे पडत पण सुद्धा नाही आणि औषधी आपल्याला मानते सुद्धा. आता हे झालं आपलं एक थ्रिप्स, मावा, तुडतुडे, आळी, बोंडाळी सर्वांसाठी एकच उपाय, ते म्हणजे आदामाचे ट्रासिड. सोबत आपण बुरशीनाशकामध्ये कस्टुडिया घेऊ शकतो. आपला परपंप खर्च जर वाढत असेल तर आपण शमीरही घेऊ शकतो, आदामाचं शमीर. बुरशीनाशक आपल्याप्रमाणे घ्या, आपल्या हिशोबाने, आपला परपंप खर्च समजून आणि आपल्या पिकावरील बुरशीजन्य प्रादुर्भाव बघून. झालं हे दोन प्रोडक्ट. आणि सोबत घ्या आपलं आदामाचं फ्लेंबर. 17 प्रकारचं ॲमिनो असलेलं एक प्रोडक्ट आहे आदामाचं, एकच प्रोडक्ट आहे बायोपेस्टिसाईडमध्ये, बायोमध्ये आदामाचे फ्लेंबर. याने आपल्या पिकाचं जे चयापचयाची क्रिया ही चांगली होऊन जाईल, त्यानंतर झाडाचा हिरवेपणा टिकेल, झाडाला बोंड लागल्यास मदत होईल, पातेगळ थांबण्यास मदत होईल आणि जे बारकाले जे पाते आहेत तर पात्याचे गळ न झाल्यामुळे त्याचे जे बोंडात होण्याचं रूपांतर आहे हे जास्त प्रमाणात होत असल्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं होईल. तर तुम्हाला 3 प्रोडक्ट सांगितले आज आपण, एक ट्रासिड, दुसरं बुरशीनाशक शमीर किंवा कस्टुडिया घ्या आणि तिसरं फ्लेंबर. या तीनची फवारणी कापसावरती घ्या, आपला कापूस हा अत्यंत चांगला परिस्थितीमध्ये येईल आणि उत्पादनसुद्धा आपल्याला 100% चांगल्या प्रमाणात होईल. हा व्हिडिओ आवडल्यास आपण एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि समोरच्या व्हिडिओ आपण बघितलं होतं, सांगितलं होतं की 1261 नंतर काय सोडायचे, तर तो सांगतो. तर बऱ्याच जणांचा 1261चा डोस चालू आहे, तर आपण उद्या किंवा परवा दिवशी आपण 1261 सोबत कोणी कोणाची वाढ कमी होती हळदीची, त्याच्याबद्दल उपाययोजना काय करायच्या त्याबद्दल व्हिडिओ बघूयात. धन्यवाद मित्रांनो, राम राम.